हिंदू मुसलमान वातावरण तयार करणाऱ्या नितेश राणेची हकालपट्टी करा.
आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील संगमनेर दौऱ्यावर आले असता मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्यामुळं विखे समर्थकांनी छात्रभारतीचे राज्य कार्याध्यक्ष अनिकेत घुले यांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. अनिकेत घुले यांना मारहाण करतानाचा प्रसंग कॅमेऱ्यात कैद झालाय. महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, ते राज्यात हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये वातावरण बिघडवत आहेत, अशा आशयाचं निवेदन छात्रभारतीचे राज्य कार्याध्यक्ष अनिकेत घुले हे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना देण्यासाठी गेले असता त्यांना भाजप व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे. तसंच छात्रभारतीच्या चार ते पाच कार्यकर्त्यांना मारहाण करत त्यांचे मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रकार संगमनेरात खुद्द पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समोरच घडलाय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे आज संगमनेर दौऱ्यावर असताना हा संपूर्ण प्रकार घडलाय. मारहाण करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी अनिकेत घुले यांनी केली आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा हा रिपोर्ट.
राज्यामध्ये भाजपचे मंत्री नितेश राणे सध्या हिंदू मुसलमान वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. एक कॅबिनेट मंत्री पदावरची शपथ घेतलेला माणूस संविधानाची पायमल्ली करतो. दररोज हिंदू मुसलमान वातावरण तयार करण्यासाठी सातत्याने काहीतरी तरुण मुलांची माती भडकवण्याचा, खोटं पेरण्याचा प्रयत्न करतो. या विरोधात भाजपचे मंत्री, कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांना आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो की अशी वाचाळ वक्तव्य करणाऱ्या मंत्र्याच्या विरोधात आपण ॲक्शन घेतली पाहिजे, कारवाई केली पाहिजे. समाजामध्ये, दोन समाजामध्ये हिंदू मुसलमान वातावरण करायचं, तेढ निर्माण करायचं. निवेदन घ्यायला नंतर निवेदन घेण्याच्या ऐवजी छात्रभारतीची फक्त चार मुलं निवेदन देण्यासाठी गेली असताना त्यांना मारण्यात आलं. म्हणजे मंत्री महोदय आणि आमदार खताळ साहेबांसमोर मारण्यात आलं, तरी सोडवण्याचाही प्रयत्न केला नाही, कुणी विरोध करायचाही प्रयत्न केला नाही. ही अत्यंत निर्दयी बाब आहे की त्यांचाच एखादा मंत्री अशा पद्धतीचं वक्तव्य करतो, त्याच्या विरोधात कारवाई करायची सोडून भाजपच्या कार्यकर्त्यांनी छात्रभारतीच्या कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या मुलांना मारलं, याचा आम्ही निषेध करतो.
त्यांनी असा आरोप केला आहे की नेहमी हाच अनिकेत घुले किंवा हे दोन चार जण मंत्र्यांच्या याच्यामध्ये येतात, जसं मारा त्यामध्ये तूच गेला होता, सुजय विखेंच्या वेळेस तूच गेला होता.
नाही, मराठा मोर्चामध्ये आम्ही नव्हतो ह्या सगळ्या याच्यामध्ये, त्याला गैरसमज झाला. दुसरी अशी गोष्ट, आम्ही गेली दहा वर्षे या ठिकाणामध्ये काम करत आहे. आज ते सत्तेत आहे म्हणून त्यांना आम्ही प्रश्न विचारत होतो. ज्यावेळेस सत्तेत नव्हतं त्यावेळेस त्यांना प्रश्न विचार नाही, पण सत्तेत असताना अशी वातावरण उभे करायचे, त्यांच्या पक्षातले मंत्री असताना त्यांना प्रश्न नाही विचारायचा, मग कुणाला प्रश्न विचारायचा? आणि मग ते असे काही आरोप करणार की कुठेतरी सुपाऱ्या घेतल्या वगैरे याला बळी पण नाही. मुद्दा क्लिअर आहे की हिंदू मुसलमान वातावरण नितेश राणे इथे तयार करताय आणि त्याला भाजप नावाचा पक्ष पूर्ण सहमती दाखवत आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पूर्णपणे त्याचं समर्थन करत आहे, हे सर्वांना माहिती आहे. आणि मुद्दा आमचा ऐकून घेण्याच्या ऐवजी, निवेदन घेण्याच्या ऐवजी डायरेक्ट मारहाण करायची तर ही हिटलरशाही आहे, याच्यापेक्षा वेगळं नाही. आमचे सगळ्यांचे मोबाईल हिसकाडून घेतलेले, म्हणजे त्याचा मोबाईल घेतला, याचा मोबाईल घेतलाय आणि बळजबरीने घेतला, मारहाण केली, शिव्या देत होते, लाता मारित होते. अशा पद्धतीने कार्य ऐकून घ्यायच्या ऐवजी चार मुलांचं ऐकून घेण्यापेक्षा शंभर कार्यकर्ते असणारे जर गुंडागर्दी पद्धतीने मारत असेल तर ही गंभीर विषय आहे की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली आहे की नाही हाही प्रश्न निर्माण होतो. मंत्र्यांसमोर ज्यांना कायद्याचं रक्षण करायला तिथं बसवलं आहे त्याच लोकांसमोर जर मारत असतील तर ही ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे असं आम्हाला वाटतं.
आता काय मागणी आहे तुमची आता?
नाही, ज्यांनी छात्रभारतीच्या मुलांना मारलं आहे त्यांच्यावरती कारवाई करावी ही आमची मागणी आहे. आमची एफ आय आर नोंदवून घेतली जात नाही. आम्हाला इथं बसवलेलं आहे, जवळजवळ आम्ही एक दीड तास झाला इथं खाली बसलेलो आहे. सांगताय की साहेब आले पाहिजे, साहेब आल्यानंतर एफ आय आर घेऊ. ही अत्यंत निंदनीय बाब आहे. पोलिसांसमोर मारलेलं आहे, हे काय लपून छपून झालेला कार्यक्रम नाही, ठरवून मारल्यासारखं एकदम केलेलं आहे असं आम्हाला वाटतं. आम्हाला निदर्शनात आलेलं आहे. पोलिसांनी एफ आय आर घ्यावी. आज आम्ही इथे खाली बसायची वेळ आली, पोलीस स्टेशन आम्हालाच मारलंय आणि आम्हा आमचीच एफ आय आर नोंदवून नाही घेत आहे, हा पण विचार झाला पाहिजे.
साई दृष्टी.